अध्याय क्रमांक 1, श्लोक क्रमांक 35.
एतान् हन्तुमिच्छामि घ्नन्तोऽपि मधुसूदनम् अपि त्रैलोक्यराजस्य हेतो किन्नु महीकृते.
अर्थातच हे मधुसूदना, हे मला मारण्यास तयार झाले तरी किंवा त्रैलोक्याच्या राजासाठी मी या सर्वांना मारू इच्छित नाही. मग पृथ्वीची काय कथा? श्लोक क्रमांक 36.
निहत्य धार्तराष्ट्रान्न का प्रीतिः स्याज्जनार्दनम् पापमेवाश्रयेदस्यां हत्वेतानाततायिनी.
अर्थातच हे जनार्दना, धृतराष्ट्राच्या मुलाला मारून आम्हाला कोणते सुख मिळणार? या आततायांनी मारून आम्हाला पापच लागणार आहे, हे तू निश्चित जाणून घे.